नमस्कार, मी वैष्णवी. आपण पाहतात Indian T V news. Indian T V न्यूजच्या बुलेटिनमध्ये आपले स्वागत आहे. चला तर नजर टाकूयाच्या काही विशेष घडामोडींवर.
निलेश सांबरे यांच्या प्रचाराला मला येता आलं याचं मी भाग्य समजतो. तुम्ही किती आहेत आणि कोण विरोधात आहेत हा विषय महत्त्वाचा नाही, तर आपण किती आहोत आणि काय आहोत हे महत्त्वाचे आहे. आज खरी परीक्षा उमेदवाराची नाही तर मतदारांची आहे. मी जेव्हा निवडणुकीला उभा होतो तेव्हा माझ्यासोबत कोणताच पक्ष नव्हता, कोणताच धर्माचा झेंडा नव्हता की दिल्ली मुंबईचा कोणता मोठा नेता नव्हता. आपल्यासारखी जनता होती म्हणून बच्चू कडू निवडून आला. हे जर एका मतदारसंघात होऊ शकतं तर महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यात एक कार्यकर्ता आम्ही का निवडून देत नाही, हा खऱ्या अर्थाने प्रश्न आहे. असे प्रतिपादन प्रहार जनशक्ती पक्षाचे नेते आमदार बच्चू कडू यांनी भिवंडी लोकसभेतील अपक्ष उमेदवार जिजाऊ संघटनेचे अध्यक्ष निलेश सांबरे यांच्या कल्याण येथील प्रचारसभेत बोलताना केले. काम करणाऱ्या निलेश सांबरेंसारख्या माणसाच्या पाठीशी उभे राहण्यासाठी मजबूतीने एकत्र या आणि त्यांना मोठ्या मतांनी निवडून आणा. गरिबांसाठी कानाकोपऱ्यातून लढणारा एक माणूस जरी तयार झाला तरी शेतकरी आणि कष्टकरी हा सुखाने झोपेल, म्हणून निलेश सांबरेंसारखी व्यक्ती ही या व्यवस्थेत आली पाहिजे, असे सांगत आमदार कडू यांनी निलेश सांबरे यांना निवडून आणण्यासाठी उपस्थित जनतेला आवाहन केले आहे.
नगरपालिकेमध्ये अग्निशामक दलाला लागले, त्यामध्ये ती मोहिनी बारबाला लागले. या काम आहे आपल्याकडे थोडक्यात. असा कुठला गाव पडा, असं कुठला नगर नाहीये का जिथे जिजाऊचा विद्यार्थी मिळत नाही, जिजाऊचा नोकरी लागलेला माणूस भेटत नाही. या कल्याण महानगरीमध्ये पंचवीस हजाराहून अधिक नागरिकांच्या आरोग्याची व्यवस्था जिजाऊने केलेली आहे. अगदी डोळ्याच्या शस्त्रक्रियेपासून, डिलिव्हरीपासून कॅन्सरपर्यंतचे उपचार या कल्याण महानगरीमधून आलेल्या आपल्या बांधवांचे, भगिनींचे केलेले आहेत. आज आपण बघायला गेलं तर समस्यांचा खूप मोठा बोजवारा आहे. मी एकदा कल्याणमध्ये फिरत असताना जाहीरपणे सांगितलं होतं की अगदी आमचा जव्हार मोखाड्यातला आदिवासी भाग बरा, परंतु कल्याणला कल्याणमध्ये प्रचंड दुरावस्था आहे. तर आमच्या विद्यमान खासदारांना त्याची मिरची लागली होती, त्यांनी कमेंट केली होती की त्यांनी चष्मा लावून बघा. माझे तर विनंती आहे, आज निवडणुकीला दोन दिवस आहेत, खासदार आज कल्याणमध्येच आहेत. खासदारांनी कधीतरी एन आर सी कामगारांची काय परिस्थिती जाऊन बघितली पाहिजे ना. नुसत्या अदानीच्या मागे राहून चालणार नाहीयेत. तुमचा मतदार एन आर सी कामगार आहे तो दोन हजार नऊ पासून काय हालामध्ये जीवन करतो. अनेक कामगारांचा मृत्यू झालेला आहे, अनेक भगिनींना रस्त्यावर येऊन धुनी भांडी करायला लागतात. एवढ्या परिस्थितीमध्ये अदानी नावाचा महाठग तिथे आलेले आणि त्यांनी कामगारांच्या देण्याबद्दल अवाक्षर बोलत नाही. याबाबत कधीतरी खासदारांनी जाऊन पाहावं, कधीतरी तिथल्याच मोहन्याच्या झोपडपट्टीमध्ये जाऊन बघावं, आमच्या भगिनी कशा तीस तीस चाळीस चाळीस रुपयामध्ये पूर्ण दिवस पापड लाटून लाटून त्यांच्या पाठीचा कणा मोडायला आलेले. कधीतरी खासदारांनी जाऊन बघितलं पाहिजे, लोकप्रतिनिधी म्हणून जबाबदारी आहे त्यांची.
शिक्षणाची किती काय दुरावस्था आहे कल्याणमध्ये, आरोग्याची किती दुरावस्था आहे कधीतरी पाहिले पाहिजे. ऐतिहासिक नगरीच्या प्रवेशाला एका बाजूला दुर्गाडी किल्ला तर दुसऱ्या बाजूला डम्पिंगचं ग्राउंड आहे. म्हणजे छत्रपती शिवाजी महाराजांच्या पदस्पर्शाने पावन झालेल्या भूमीमध्ये ही अशी दुरावस्था ही बघायला नको का खासदारांनी? आपण बघितलं गेलं तर गेल्या दहा वर्षामध्ये दानवेंच्या बंगल्यावरती, रेल्वे मंत्र्यांच्या बंगल्यावरती खासदारांनी कमीत कमी पाचशे वेळा जेवण केलं असेल, पाचशे वेळा दानवे त्यांच्या बंगल्यावर आले असतील, परंतु एकही लोकल कर्जत राहू दे, कसारा राहू दे, त्यांनी वाढवलेलं नाही. शहरामध्ये अनेक बिल्डिंगमध्ये ते आणि त्यांचे नातेवाईक पार्टनर होऊन भल्या मोठे टॉवर बांधले हो. कुठे कुठे तर बलजबरी एखाद्या हाऊसिंग कॉम्प्लेक्सचं काम सुरू होत आहे तिथे बलजबरी ते आणि त्यांचे नातेवाईक पैसे टाकून लोकांच्या उद्योगधंदेवाल्यांच्या पार्टनरशिप केल्या. परंतु इथल्या जाणाऱ्या माय माऊलींच्या प्रवाशांच्या हिताच्या दृष्टीने कधीतरी कल्याण केडीएमसीची बस व्यवस्था सुधारली का? कधीतरी लोकल एक
Bureau report, Discovery T V news.
या होत्या इंडियन टीव्ही न्यूज. तुम्हाला आमच्याशी संपर्क साधायचा असल्यास स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकाशी संपर्क साधू शकतात. Nine three two.